जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागील एपिसोडमध्ये पाहिले की सिद्धार्थ गौतमाने तपश्चर्या त्यागली आणि अन्नाचे ग्रहण केले आणि अन्नाचे ग्रहण केल्यामुळे त्याचे जे पाच परिव्राजक शिष्य होते, मित्र होते, ते त्याला सोडून गेले, त्याच्यावर नाराज होऊन. त्यानंतर पुढे काय होतं हे आपण बघूयात. नूतन प्रकाश प्राप्तीसाठी ध्यान साधना. अन्नग्रहण करून गौतम प्रफुल्लित झाला. तो अंतर्मुख होऊन आपल्या पूर्व अनुभवावर विचार करू लागला. त्याला अनुभूती झाली की प्रचलित प्रस्थापित सर्व मार्ग असफल झाले आहेत. हे अपयश एवढे मोठे होते की त्यामुळे कोणालाही वैफल्य येणे स्वाभाविक होते. गौतमाला निश्चितच या अपयशाने खेद वाटला, पण वैफल्याचा त्याला स्पर्शही झाला नाही. मार्गाच्या शोधाप्रती तो निरंतर आशावादी होता. त्याचा आशावाद एवढा दांडगा होता की ज्या दिवशी त्याने सुजाताने दिलेले अन्न ग्रहण केले त्याच रात्री त्याला पाच स्वप्ने पडली. जागा झाल्यावर त्याने त्या स्वप्नांची व्याख्या करण्याचा प्रयत्न केला. आपणास बुद्धत्व प्राप्त होणारच याची त्याला अनुभूती झाली. त्याने आपले भवितव्य जाणून घेण्यासाठी प्रयास केला. सुजाताच्या सेविकेने आणलेले अन्नपात्र त्याने असे म्हणून निरंजना नदीत समर्पित केले की जर मला बुद्धत्व प्राप्त होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने वाहत जाईल, अन्यथा प्रवाहाच्या खालच्या दिशेने वाहत जाईल. ते पात्र खरोखरच प्रवाहाच्या वरच्या दिशेने वाहत गेले. शेवटी ते पात्र नागराजा काळ याच्या प्रासादा शेजारी नदीत विसर्जन पावले. आशा आणि दृढ संकल्पाने युक्त होऊन त्याने उरुवेला सोडली. महामार्गावरून मार्गक्रमण करीत संध्यासमयी तो गयेला पोहोचला. तेथे त्याला एक पिंपळ वृक्ष दिसला. त्याने त्या पिंपळ वृक्षाखाली ध्यानस्थ होण्याचा निर्धार केला, या आशेने की त्याला नवप्रकाश प्राप्त होईल, त्याला असा मार्ग सापडेल की ज्या मार्गाने त्याच्या समस्येचे समाधान होईल. चारही दिशांचे अवलोकन करून त्याने पूर्व दिशा निवडली. चित्तमल, क्लेश, दुःख यांच्या क्षयानिमित्त थोर ऋषी मुनींनी याच दिशेचे चयन केले होते.
त्या पिंपळ वृक्षाखाली ताठ देहाने तो पद्मासन घालून बसला. बुद्धत्व प्राप्त करण्याचा संकल्प करून तो स्वतःशीच बोलला, देहाचे रक्त आणि मांस वाळले तरी चालेल, देहात त्वचा, मज्जा आणि अस्थिच उरल्या तरी चालेल, पण बुद्धत्व प्राप्त झाल्याशिवाय मी हे स्थान त्यागणार नाही. नंतर काळ तो नागांचा राजा, हत्तींच्या राजासम तेजपुंज असा राजा आणि त्याची भार्या सुवर्णप्रभा दोघेही पिंपळ वृक्षाखाली ध्यानस्थ बसलेल्या गौतमाच्या स्वप्न दर्शनाने जागे झाले आणि हा निश्चितच बुद्धत्वास प्राप्त होईल या विश्वासाने त्यांनी त्याची स्तुती केली. ते म्हणाले, हे मुनिवर, तुमच्या पावलांनी दबलेली धरणी पुन्हा पुन्हा प्रतिध्वनी करते की तुम्ही सूर्यासारखे तेजोमय आहात. तुम्हाला तुमचे इच्छित फल प्राप्त होईलच यात शंका नाही. हे कमल नयना, आकाशात विहार करणारे पक्षीही तुम्हाला वंदन करीत आहेत. असं म्हणतात, मंद मंद वारा वाहतो आहे. हे सर्व हेच ध्वनित करतात की तुम्हाला निश्चितच तुमचे साध्य साध्य होईल. तो ध्यानस्थ बसला असताना दुष्ट विचार आणि दुष्ट कामनांनी समूहाने त्याच्या चित्तावर आक्रमण केले. या दुष्ट विचारांना आणि दुष्ट कामनांना पौराणिक कथातून माराची संतती म्हणून उल्लेखिले आहे. गौतम भयभीत झाला. त्याला असे वाटले की हे दुष्ट विचार आणि दुष्ट कामना त्याच्यावर विजय प्राप्त करतील, त्याचा हेतू असफल होईल. दुष्ट विचार आणि दुष्ट भावना यांच्या विरुद्धाच्या युद्धात अनेक ऋषी आणि ब्राह्मणांना पराजित व्हावे लागले याची त्याला जाणीव होती. म्हणून त्याने आपले सर्व धैर्य एकवटले. तो माराला म्हणाला, माझ्यात श्रद्धा आहे, माझ्यात वीर्य आहे, माझ्यात प्रज्ञा आहे. अशा स्थितीत तुझ्यासारख्या दुष्ट कामना मला कशा पराजित करू शकतील? हे वाऱ्याचे झोत नदीचा प्रवाह कोरडा करू शकतात, परंतु माझा संकल्प एवढा दृढ आहे की तू तो तोडण्यात कदापिही यशस्वी होणार नाहीस. या युद्धात मला मृत्यूला सामोरे जावे लागले तरी चालेल, पण जिवंतपणी पराजय शक्यच नाही. कावळे जसे मृदू मधुर भक्ष्य मिळेल या आशेने स्निग्धांश युक्त मासाचा तुकडा समजून त्यावर तुटून पडतात, तसेच दुष्ट वासनांनी गौतमाच्या चित्तावर आक्रमण केले. दगडावर आक्रमण करून काहीही मृदू मधुर भक्ष्य मिळत नाही असे पाहून कावळे जसे उडून जातात, तद्वतच निराश हताश होऊन सिद्धार्थाविरुद्धचे आपले आक्रमण परत घेतले. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सिद्धार्थासारखा एवढा दृढ निश्चयी जो ध्यानस्थ ध्यानी बसलेला विद्वान होता, त्याला सुद्धा एका वेळी असे वाटले की कदाचित आपण या साध्यामध्ये असफल तर होणार नाही ना, आणि त्यामुळे त्याने आपला जो निश्चय आहे तो पुन्हा पुन्हा वाढवला आणि त्याने ठरवले, त्याने काय ठरवले की मी मेलो तरी चालेल, मृत्यू आला तरी चालेल, पण मी बुद्धत्व प्राप्त झाल्याशिवाय इथून उठणार नाही. आणि या दृढ निश्चयातूनच त्याने बुद्धत्वाकडे प्रयाण केले. ध्यान साधनेच्या काळात क्षुधा शांतवनाच्या हेतूने त्याने चाळीस दिवस पुरेल एवढे अन्नही संग्रही ठेवले होते. चित्त अमंगल अशांत करणाऱ्या दुष्ट विचारांना त्याने निपटून काढले. गौतमाने अन्न ग्रहण केले, तो शक्तिसंपन्न झाला, तो प्रफुल्लित झाला. त्याने बुद्धत्व प्राप्तीसाठी स्वतःला सिद्ध केले. बुद्धत्व प्राप्तीसाठी समाधिस्थ अवस्थेत त्याला चार सप्ताहाचा कालावधी लागला. बुद्धत्वाची अंतिम स्थिती प्राप्त होण्यासाठी त्याला चार अवस्थातून जावे लागले. प्रथम अवस्था विवेक आणि विश्लेषणाची होती. एकांतवासामुळे त्याला ही अवस्था सहज शक्य झाली. द्वितीय अवस्था ही चित्ताच्या एकाग्रतेची होती. तृतीय अवस्थेत त्याने मनोनिग्रह आणि समचित्तता यांना आपल्या सहाय्याला घेतले. चतुर्थ आणि अंतिम अवस्थेत त्याने पावित्र्याच्या समचित्ततेशी संयोग केला आणि समचित्ततेचा मनोनिग्रहाशी संयोग केला. अशा प्रकारे त्याने चित्त एकाग्र केले. त्याचे चित्त पवित्र झाले, त्याचे चित्त दोषरहित झाले.
त्याचे सारे क्लेश लयाला गेले. त्याचे चित्त सुकोमल झाले. तो दक्ष झाला, तो दृढ झाला, तो वासनारहित झाला, तो ध्येयांशी एकरूप झाला. नंतर गौतमाने त्याला निरंतर पीडादायक ठरलेल्या समस्येचे समाधान शोधण्यावर आपले चित्त एकाग्र केले. चौथ्या सप्ताहाच्या अंतिम दिनी रात्र प्रहरी त्याचे चित्त प्रकाशमान झाले. त्याच्या चित्तात प्रकाश किरणे प्रस्फुटित झाली. त्याला अनुभूती झाली की या जगात दोन समस्या आहेत. प्रथम समस्या ही की या जगात दुःख आहे आणि दुसरी समस्या ही की दुःख निवारण करून मानव मात्राला सुखी करता येईल. अंतिमतः चार आठवड्यांच्या चिंतनानंतर अंधकार लोप पावला, प्रकाश किरणे प्रस्फुटित झाली, अविद्या लोप पावली, ज्ञानाचा उदय झाला आणि नवा मार्ग गवसला. गौतम नूतन प्रकाशाच्या शोधात ध्यानधारणेत मग्न होता तेव्हा त्याच्यावर सांख्य दर्शनाचा मोठा प्रभाव होता. त्याने विचार केला की या जगात दुःख आणि कष्ट या बाबी वादातीत आणि यथार्थ आहेत. गौतम दुःख कसे निवारण करता येईल हे जाणून घेण्यास उत्सुक होता, परंतु सांख्य दर्शनात या समस्येचे कोणतेही निदान नव्हते. सांख्य दर्शनात या समस्येसंबंधात काहीही नव्हते. म्हणून त्याने या समस्येवर जगातील दुःखाचे कष्टाचे कसे निवारण होईल या समस्येवर त्याने आपले चित्त एकाग्र केले. स्वाभाविकपणे प्रथम त्याने स्वतःलाच असा प्रश्न केला की मनुष्य मात्राला दुःख भोगावे लागते, कष्ट भोगावे लागते, तेव्हा या दुःखाची कष्टाची कारणे कोणती? त्याचा दुसरा प्रश्न होता, या दुःखाचे कष्टाचे निवारण कसे होईल? या दोन्ही प्रश्नाचे त्याला योग्य समाधान गवसले. त्याला सम्यक संबोधी म्हणून संबोधिले जाते. याच कारणास्तव तो पिंपळ वृक्ष बोधिवृक्ष म्हणून सर्व परिचित आहे. बोधिसत्व असलेले गौतम सम्यक संबोधी प्राप्त झाल्यावर बुद्ध झाले. ज्ञानप्राप्ती होण्यापूर्वी गौतम फक्त बोधिसत्व होते. ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले. बोधिसत्व म्हणजे काय आणि कोण? बोधिसत्व म्हणजे बुद्ध होण्यासाठी प्रयासरत व्यक्ती. बोधिसत्व बुद्ध कसा होतो? बोधिसत्वाने बुद्धत्व प्राप्तीसाठी पात्र होण्याकरिता काय करणे आवश्यक आहे? बोधिसत्वाने सतत दहा जन्मपर्यंत बोधिसत्व राहिले पाहिजे. प्रथम जन्मी तो मुदिता अर्थात आनंद प्राप्त करतो. ज्याप्रमाणे सुवर्णकार सोन्या रुपयाला अगणित भाजून त्यांचे हीन घालवितो, त्याचप्रमाणे बोधिसत्व आपल्या चित्ताची अपवित्रता त्यागतो. त्याला स्पष्टपणे असे दिसते की मनुष्य कितीही प्रमादी असला तरीही त्याने आपला प्रमाद त्यागला तर तो मेघमुक्त चंद्रासारखा आपल्या मृदू कोमल किरणांनी हे जग प्रकाशित करू शकतो. याचा बोध झाल्यावरच मुदिता उत्पन्न होते. त्याच्या चित्तात सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणाची इच्छा उत्पन्न होते. आपल्या दुसऱ्या जन्मी तो विमलता प्राप्त करतो. बोधिसत्वाने वासना विकारांपासून मुक्ती प्राप्त केली असते. त्याच्या चित्तात करुणा वसते. तो सर्वांप्रती करुणामय असतो. तो अवगुणांची मिथ्यास्तुती करीत नाही किंवा सद्गुणांना निरुत्साहीही करीत नाही. बोधिसत्व आपल्या तिसऱ्या जन्मी प्रभाकारी अर्थात तेजस्विता अवस्था प्राप्त करतो. बोधिसत्वाची प्रज्ञा दर्पणासारखी पारदर्शी होते. त्याला अनात्म आणि अनित्य या संबंधीच्या सारतत्वाचे पूर्णत्वाने आकलन झालेले असते. श्रेष्ठतम प्रज्ञा प्राप्त करणे ही त्याची एकमेव आकांक्षा असते. त्यासाठी कोणताही त्याग करावयास तो तत्पर असतो. आपल्या चौथ्या जन्मी तो अर्चिष्मती म्हणजेच प्रखर बुद्धिमत्तेला प्राप्त होतो. बोधिसत्व या जीवनात अष्टांग मार्गावर आपले चित्त एकाग्र करतो. विचारांच्या या चार आयामांवर तो आपले चित्त एकाग्र करतो. प्रयत्नाच्या चार आयामांवर तो आपले चित्त एकाग्र करतो. इच्छाशक्तीच्या चार आयामांवर तो आपले चित्त एकाग्र करतो आणि शिलाच्या पाच आयामांवर तो आपले चित्त एकाग्र करतो. पाचव्या जन्मी बोधिसत्व सुदुर्जय प्राप्त करतो. सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील सहसंबंधाची त्याला पूर्णत्वाने अनुभूती होते. बोधिसत्व आपल्या सहाव्या जन्मी अभिमुखी होतो. या अवस्थेत बोधिसत्व वस्तूंच्या उत्क्रांतीची प्रक्रिया समजून घेण्यासाठी सिद्ध होतो. कारण मीमांसा बारा निदान आणि त्याचे ज्ञान अभिमुख म्हणून संबोधिले जाते. याचा परिणाम म्हणून जे अविद्येने दृष्टीहीन झाले आहेत अशा सर्व प्राणीमात्रांप्रती त्याच्या चित्तात श्रेष्ठतम करुणेचा उदय होतो. आपल्या सातव्या जन्मी बोधिसत्व दृग्मा अवस्थेला प्राप्त होतो. बोधिसत्व आता काळ आणि व्याप्तीच्या पलीकडे गेलेला असतो. तो अनंताशी एकरूप झालेला असतो. तरीही प्राणीमात्रांप्रती असीम करुणेपोटी तो आपले नामरूप धारण करतो. पद्मदल जलात राहूनही जलस्पर्श विरहित असते, तद्वतच बोधिसत्व या अवस्थेत प्राणीमात्रात राहूनही त्यांच्यापासून वेगळा असतो. या जगात राहूनही तृष्णा त्याला स्पर्श करीत नाही. तो आपल्या बंधू बांधवांच्या कल्याणाचीच कामना करतो. तो दातृत्ववान असतो, तो शांत असतो, तो वीर्यशाली असतो, तो क्षमाशील असतो, तो बुद्धिवंत असतो आणि तो प्रज्ञावंतही असतो. या जीवनात त्याला धम्माचे ज्ञान होते. लोकांना समजेल अशा प्रकारे तो त्यांना धम्म समजावून सांगतो. कुशल आणि क्षमाशील असणे आवश्यक आहे याची त्याला जाणीव होते. प्रतिसाद म्हणून मनुष्य मात्राने त्याच्याप्रती कोणताही व्यवहार केला तरी तो त्यांच्याप्रती समचित्त असतो. ते अज्ञानी आहेत म्हणून त्यांना त्यांचा हेतू समजला नाही हे तो जाणतो. त्याचवेळी मनुष्य मात्राच्या कल्याणाच्या आपल्या कर्मात तो कोणतीही शिथिलता येऊ देत नाही. या कामी तो आपली ऊर्जा कमी पडू देत नाही. तो आपले चित्त ज्ञानप्राप्तीपासून विमुख होऊ देत नाही. म्हणून त्याच्यावर कितीही विपत्ती येवो तो सुपथापासून कधीही विचलित होत नाही. आपल्या आठव्या जन्मी बोधिसत्व अचल अवस्थेला प्राप्त होतो. अचल अवस्थेत बोधिसत्व सर्व प्रकारच्या संघर्षापासून मुक्त होतो. त्याच्या हातून विनासायास कुशल कर्म होतात. तो जे काही करतो त्यात तो यशस्वी होतो. आपल्या नवव्या जन्मी तो साधुमती अवस्थेला पोहोचतो. साधुमती ही अवस्था अशी आहे की ज्या अवस्थेत बोधिसत्वाने सर्व धर्म आणि प्रणालीवर विजय मिळवला असतो किंवा त्यांना भेदले असते. त्याने सर्व दिशांवर विजय मिळवला असतो. त्याने समयचक्रावर विजय मिळवला असतो. आपल्या दहाव्या जन्मी बोधिसत्व धम्ममेधा या अवस्थेला पोहोचतो. या अवस्थेत बोधिसत्वाला बुद्धाची दिव्य दृष्टी प्राप्त होते. बोधिसत्व या दहा अवस्थातून जाऊन बुद्धत्वाला प्राप्त होतो. या दहा अवस्था म्हणजे दहा शक्ती होत. बुद्धत्व प्राप्तीसाठी बोधिसत्वाला या दहा अवस्थातून जाणे क्रमप्राप्त आहे. बोधिसत्व उत्क्रांतीच्या तत्वापासून बोधिसत्व उत्क्रांतीच्या तत्वानुसार या अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जातो व दहा शक्ती प्राप्त करतो. परंतु एवढ्यानेच भागत नाही. त्याने दहा पारमितांचे पूर्णत्वाने पालन करणेही आवश्यक आहे.
एका जन्मी एक पारमिता पूर्ती योग्य आहे. पारमितात विशेषत्व पारमितात विशेषत्व प्राप्त करण्यासाठी त्याने क्रमाक्रमाने दहा अवस्थातून जाणे आवश्यक असते. एका जीवनात एकच पारमिता, थोडीशी एक आणि थोडीशी दुसरी हे योग्य नाही. अशा प्रकारे दोहो बाजूंनी जेव्हा बोधिसत्व सामर्थ्य संपन्न होतो तेव्हाच तो बुद्धत्वाच्या प्राप्तीसाठी प्राप्त ठरतो. बोधिसत्वाच्या जीवनाची पराकाष्ठा अंतिम अवस्था म्हणजेच बुद्धत्व होय. जातक सिद्धांत आणि बोधिसत्वाच्या अनेक जन्माचा सिद्धांत हा अवतारवादाच्या ब्राह्मणी सिद्धांतासारखा वाटण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ देवाचे अवतार घेणे. जातक सिद्धांताचा आधार बुद्धाच्या जीवनाशी श्रेष्ठतम श्रेणीची पवित्रता हा आहे. अवतारवादाच्या सिद्धांतात मात्र देवाचे पवित्र असणे आवश्यक नाही. अवतारवादाचा ब्राह्मणी सिद्धांत एवढेच सांगतो की देव विविध रूपात अवतार घेऊन आपल्या भक्ताचे रक्षण करतो. देव आचरणात अनैतिक आणि अपवित्रही असू शकतो. बुद्धत्व प्राप्त होण्यापूर्वी बोधिसत्वाला दहा जन्मपर्यंत श्रेष्ठतम जीवन जगावे लागते. श्रेष्ठतम जीवनाचा हा सिद्धांत अन्य कोठेही नाही. याच्याशी तुलना करता येईल असा सिद्धांतच उपलब्ध नाही. कोणताही धर्म आपल्या संस्थापकांसाठी अशी कठोर परीक्षा घेणे आवश्यक मानत नाही. अशा प्रकारे या ठिकाणी बोधिसत्वाची बुद्धत्वामध्ये कसे रूपांतर होते, बुद्धत्व अवस्था कशी प्राप्त होते याचा अचूक असा लेखाजोखा या सध्याच्या वाचनात आपण केला आहे. एकूणच बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी बोधिसत्वाला दहा अवस्थातून जावे लागते. दहा जन्म म्हणजे दहा अवस्था. या दहा अवस्था जर आपण पूर्ण केल्या तर आपण बुद्धत्व प्राप्त करू शकतो. असा हा साधा सरळ आणि सोपा नियम या ठिकाणी सांगितलेला आहे. अवस्थेमध्ये पूर्णत्व मिळवावे लागते तरच तो बुद्धत्व प्राप्त करू शकतो. यासोबतच त्याला दहा पारमिता या सुद्धा पालन कराव्या लागतात. प्रत्येक जन्मी म्हणजे प्रत्येक अवस्थेत एक पारमिता याप्रमाणे त्याला ती पारमिता पूर्णपणे आत्मसात करावी लागते. तिच्याप्रमाणे त्याला आचरण करावं लागतं. अर्धी पारमिता पहिली आणि अर्धी पारमिता दुसरी असं त्याला करता येत नाही. म्हणजे प्रत्येक अवस्था पूर्णत्व प्राप्त केल्यानंतर, प्रत्येक अवस्थेत पूर्णत्व प्राप्त केल्यानंतरच त्याला दुसऱ्या अवस्थेत जावं लागतं. आणि अशा प्रकारे जेव्हा तो दहा अवस्था पूर्ण करतो तेव्हा तो काय बनतो, तर त्यावेळेस तो बुद्धत्वास प्राप्त होतो, त्याला बोधी प्राप्त होते आणि तो बुद्ध बनतो. तर अशा प्रकारे जी पहिली अवस्था सांगितलेली आहे मुदिता, म्हणजे ज्याच्यामध्ये आनंद हा हे सांगितलेलं आहे, तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कितीही माणूस प्रमादी असला तरी तो जर त्यागला तर तो हे जग प्रकाशित करू शकतो, एवढी त्याच्यामध्ये त्या अवस्थेत ती शक्ती असते, त्यामुळे तो आनंद प्राप्त करू शकतो. दुसरं काय आहे की त्याच्यामध्ये कोणत्याही प्राणीमात्राविषयी कल्याणाची इच्छा उत्पन्न होते, कुणाविषयी त्याच्या मनामध्ये वाईट भावना निर्माण होत नाही, ही मुदिता अवस्था आहे. दुसरी अवस्था काय आहे तर ती आहे विमलता, म्हणजे पावित्र्यता. म्हणजे बोधिसत्व ज्यावेळेस सगळ्या वासना आणि विकारांपासून मुक्त होतो आणि त्या मुक्ततेमुळे त्याच्या मनामध्ये काय होते, करुणा उत्पन्न होते. अर्थातच आपण वासना आणि विकारांपासून जर आपली मुक्ती झाली तर अर्थातच आपल्यामध्ये करुणा निर्माण होतेच होते. आणि मग ही करुणा जी असते ही सगळ्यांप्रती निर्मा-, निर्माण होते आणि आपोआपच आपण कोणत्याही अवगुणाची स्तुती करत नाही आणि सद्गुणांना निरुत्साहीही करत नाही. बोधिसत्वाची जी तिसरी अवस्था आहे ती तेजस्विता अवस्था जी आहे ती प्रज्ञा दर्पणासारखी पारदर्शी आहे. म्हणजे याच्यामध्ये अनात्मवाद आणि अनित्यवाद या संबंधीच्या सारतत्वाचे आकलन होऊ शकते. म्हणजे हे जे आहे प्रज्ञा प्राप्त करण्याची जी आकांक्षा आहे, ही अवस्था जी आहे ही अवस्था म्हणजे तेजस्विता अवस्था, प्रभाकारी अवस्था. म्हणजे या अवस्थेमध्ये तो बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी सातत्यानं तो प्रयत्नशील असणारा आहे, अशी ती अवस्था असते. चौथ्या अवस्थेचा अर्थ जो आहे त्याला अर्चिष्मती असं म्हटलेलं आहे, प्रखर बुद्धिमत्ता. तर याच्यामध्ये जे काही आहे अष्टांग जे मार्ग आहेत यावर चित्त एकाग्र करणं आवश्यक आहे. अष्टांग मार्ग आपल्याला सगळे माहिती आहे, तर हे अष्टांग मार्ग जे आहेत यावर चित्त एकाग्र करणे आपल्याला आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये काय होतात, इच्छाशक्ती निर्माण होते, तो आपले चित्त जे आहे तो एकाग्र करू शकतो. या सगळ्या अवस्थेला प्रखर बुद्धिमत्ता ही अवस्था आपण म्हणतो.
सुदुर्जय ही जी अवस्था आहे, ही पाचवी अवस्था आहे, सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील सहसंबंधाची पूर्णत्वाने अनुभूती. म्हणजे आपण एखाद्या वस्तूला सापेक्ष भावनेने बघणे, सापेक्ष म्हणजे सअपेक्ष म्हणजे काही अपेक्षेसहित बघणे, आणि निरपेक्ष म्हणजे कोणतीही अपेक्षा नाही. अशा अवस्थेत आपण ज्यावेळेस बघतो तर ही जी आहे सुदुर्जय अवस्था आहे. नंतर अभिमुखी अवस्था जी आहे, ही अवस्था जी वस्तूंची उत्क्रांती होते, वस्तू ज्या विकसित पावतात, या याची जी कारणमीमांसा करणारी जी अवस्था आहे, जी ज्ञान प्राप्त करण्याची जी अवस्था आहे, तिला अभिमुखी अवस्था किंवा अभिमुख असे संबो संबोधले गेलेले आहे. म्हणजे यातून अविद्येकडून जो मार्ग सुरू होतो तो विद्येकडे सुरू होतो, असा अशी जी अवस्था आहे ती अभिमुखी अवस्था आहे. आणि सातवी अवस्था जी सांगितलेली आहे ती दुग्मा अवस्था. तर या अवस्थेला बोधिसत्व काळ आणि जी व्याप्ती आहे याच्या पलीकडे गेलेला असतो, म्हणजे तो अनंताशी एकरूप झालेला असतो. म्हणजे एकूणच जेवढे काही प्राणी मात्र आहे त्यांच्याविषयी त्याच्या मनात काय असते, करुणा निर्माण झालेली असते. तो या जगामध्ये असून सुद्धा त्याच्यामध्ये तृष्णा अजिबात नसते. म्हणजे आपण ज्या जगात आज राहतो या अवस्थेमध्ये जर आपण बघितलं तर आपल्यामध्ये अनेक तृष्णा असतात, परंतु या अवस्थेमध्ये अजिबात तृष्णा नसते. म्हणजे या जगात असून सुद्धा तो तृष्णेपासून विरहित असतो, कारण तो वीर्यशाली असतो, तो क्षमाशील असतो, तो बुद्धिवंत असतो आणि तो प्रज्ञावंतही या अवस्थेत असतो. आणि जी पुढची अवस्था जी सांगितलेली आहे ती म्हणजे आठवी अवस्था जी आहे ती अचल अवस्था सांगितलेली आहे. या अचल अवस्थेत बुद्ध कोणत्याही संघर्षामध्ये म्हणजे बोधिसत्व हा कोणत्याही संघर्षामध्ये सामील नसतो, तो संघर्षापासून दूर असतो आणि त्याच्या हातून आपोआपच कुशल कर्म होतात, त्याच्या हातून कधीच वाईट कर्म होत नाहीत. ही ती अवस्था असते. आणि नववी अवस्था जी आहे ती साधुमती अवस्था आहे. आणि या अवस्थेत सर्व धर्म किंवा प्रणाली किंवा जे ज्या काही विचार सध्याच्या जगामध्ये आहेत या सगळ्या विचार विचारांवर विजय मिळवला असतो, सगळ्या प्रणालींवर त्यांनी विजय मिळवला असतो. म्हणजे सगळ्या ज्या मान्यता जगामध्ये आहेत त्या सगळ्या मान्यतांच्या पलीकडे त्यांना त्यांनी भेदलेलं असतं, त्यावर विजय मिळवला असतो. अशी ती साधुमती नववी अवस्था असते. आणि मग दहावी अवस्था म्हणजे धम्ममेधा. धम्ममेधा अवस्था म्हणजेच बुद्धत्वाची अवस्था आहे. या अवस्थेत बोधिसत्वाला बुद्धत्वाची दिव्य दृष्टी प्राप्त होते. बोधिसत्व हा बुद्धत्वामध्ये परिवर्तित होतो, त्याला बोधी प्राप्त होते असे आपण म्हणतो. आणि आज आपण जर बघितलं तर बाबासाहेब आपल्याला या दहा कसोटींवर, या दहा अवस्थांवर पुरेपूर योग्य वाटतात आणि म्हणून बाबासाहेब आपल्यासाठी दुसरे बुद्धच आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.